आठवा पुण्यस्मरण कल्याणकारी महाराजांचा या निमित्ताने मला प्रमुख अतिथी म्हणून अक्कलकोटमध्ये संस्थेचे विश्वस्त अक्कलकोट स्वामींचे महेश महाराज इंगळे मालक यांनी बोलवण्यात आलं. स्वामींकडे येण्याचा हा दुसरा तिसरा योग आहे आणि इंगळे कुटुंबांसोबत ही तिसरी पिढी माझ्यासोबत जोडलेली आहे. हे गुरुस्थान असल्यामुळे कधी पण गुरुस्थानला यावं आणि गुरु बोलवले, ज्यावेळेस ज्यावेळेस गुरु आपणांना बोलवतात त्या त्यावेळेस येऊन कसं कराने कार्य करावं हा त्याचा मागचा उद्देश. इथे आल्यानंतर संस्थेचं कामं पाहून, संस्थेच्या मुलांमधले संस्कार पाहून आणि गुरु शिष्य परंपरा पाहून तो आनंद झाला आणि गुरु शिष्य परंपराला समोर नेणारे हे घराणं आहे महेश महाराज इंगळेंचं. आणि हे घराणं असंच समोर प्रथमेशने पण समोर नाही होत, गुरु घराणं असंच समोर चालावं आणि असेच कार्यक्रम राबवत पुन्हा याची व्याप्ती मोठी व्हावी. आज पॉलिटेक्निक आहे, समोर फार्मसी येऊन झालेलं आहे, त्याच्याने रुग्णांची सेवा पण होईल आणि समोर पण मुलांना इथे एकदा टाकल्यानंतर ते गुरुकुलचं स्वरूप पण समोरच्या काळात भेटावं अशा प्रकारच्या संस्था यांनी करावं की इथे आल्यानंतर ते गुरुकुल आणि उच्च शिक्षण अशी दोघांची सांगड करावी, असाच आशीर्वाद आमच्याकडून आहे. आणि असेच महेश महाराज इंगळेंनी समोरसुद्धा कार्यरत करावं. आशीर्वाद आणि शुभ.
नमस्कार, मी अथर्व कर्वे. आज या कार्यक्रमाला महेशजींनी मला आमंत्रित केलं 2 महिन्यांपूर्वी आणि आवर्जून मी इकडे आलो, कारण मलाही स्वामींची सेवा केल्यासारखंच वाटतं आहे या कार्यक्रमाला येणं म्हणजे. त्यामुळे मला खूप छान वाटलं आणि सगळी स्टुडंट्स यांच्या कॉलेजचे खूपच ब्रिलियंट आहेत आणि हे जे उपक्रम सर राबवत आहेत, कॉलेज असेल, आता शाळा असेल, हॉस्पिटल असेल, तर मला असं वाटतं समाजासाठी आपण सगळेच समाजाचं देणं लागतो आणि त्यांना त्याची पुरेपूर जाणीव असल्यामुळे ते अतिशय व्यवस्थित समाजाचा भान ठेवून त्यांच्यासाठी, लोकांसाठी काम करतात आणि स्वामींचं आशीर्वादरूपी काम ते लोकांपर्यंत पोहोचवतात. हे मला खूप छान वाटलं आणि वारंवार आता इथे येणं होतच राहील. स्वामी समर्थ.
मी श्री वटुस्वामी महाराज देवस्थानचे माजी चेअरमन कैलासवासी श्री कल्याणराव उर्फ बाळासाहेब शिवाजीराव इंगळे यांची 8वी पुण्यतिथी या ठिकाणी साजरी करण्यात येत आहे. आणि त्या निमित्तानं आपल्या सर्वांना माहीतच आहे की पहिल्या पुण्यतिथीच्या निमित्तानं सुद्धा जे कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले होते तेच कार्यक्रम, तशाच पद्धतीचे कार्यक्रम, सामाजिक उपक्रम असतील, शैक्षणिक उपक्रम असतील, हे 8व्या पुण्यतिथी देखील दिवशी देखील साजरे करण्यात येत आहेत. आणि त्या निमित्ताने या ठिकाणी हरिभक्त पारायणकार आणि आचार्य सागर महाराज देशमुख जे की अमरावती आळंदीकर आहेत, अमरावतीचे आहेत, हे गुरुस्थानी आहेत आपल्या आणि त्यांचं या ठिकाणी सानिध्य लागलं. तसेच ज्यांनी एक महानायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच विठू माऊली या सर्व मालिकेमध्ये ज्यांनी भूमिका केली असे अथर्व यांचं देखील या ठिकाणी मार्गदर्शन लाभलं. तसेच आपल्या येथील मणिप्र महास्वामीजी, आपले बसवलिंग महास्वामीजी यांचं सानिध्य लागलं. तसेच चोळप्पाचे जे वंशज आहेत अण्णू महाराज यांचं देखील आपल्याला सानिध्य लागलं. तसंच प्रसिद्ध असे जागतिक कीर्ती व कीर्तीचे पोवाडाकार शाहीर आझाद नायकवाडी यांचं देखील पोवाड्याचा या ठिकाणी कार्यक्रम घेण्यात आला. आणि या ठिकाणी शैक्षणिक असेल, धार्मिक असतील आणि विविध मान्यवर जे महाराष्ट्रातून या ठिकाणी आलेले होते किंवा कर्नाटकातून आलेले होते अशा मान्यवरांचा या ठिकाणी सन्मान देखील, सत्कार देखील या ठिकाणी करण्यात आला. तर असे जे उपक्रम आहेत ते स्वर्गीय बाळासाहेब इंगळे म्हणजे माझे वडील यांनी नेहमीच या ठिकाणी आपल्या म्हणजे स्वामींच्या धार्मिकतेबरोबर शैक्षणिक असेल, सामाजिक असेल हे उपक्रम जोडण्याचं काम त्यांनी संपूर्ण आयुष्यभर या ठिकाणी केलं आणि एवढी मोठी या ठिकाणी अक्कलकोटला कीर्ती देण्याचं काम या ठिकाणी केलं आणि तेच उपक्रम आमच्याकडून श्री स्वामी समर्थ करून घेत आहेत अशी आमची भावना आहे. आणि आपण या उपक्रमास सर्वांनी सहकार्याने पाठिंबा द्यावा अशा प्रकारचं आवाहन या प्रसंगी मी करतो आणि या ठिकाणी थांबतो. श्री स्वामी समर्थ.